नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rojgar Majhaच्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Railway Recruitment Board यांच्याकडनं जी ALP म्हणजेच असिस्टंट लोको पायलट पदांची मेगा भरती निघालेली आहे त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. संपूर्ण आपण PDF explain करून या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही याबद्दलची ऑफिशियल PDF पाहू शकता. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाकडनं ही डिटेलमध्ये PDF प्रदर्शित झालेली आहे. तर यामध्ये रेल्वेच्या डिफरंट RRBs आहेत, त्याचा एक मॅप या ठिकाणी आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर आपली मुंबई RRB ही सगळ्यात मोठी RRB या ठिकाणी आहे. तर मुंबई RRB साठी पण आपण या ठिकाणी अप्लाय करू शकतो. ओके, तर खाली येऊया. या ठिकाणी बेसिकली लोको पायलटचे फोटो आहेत. हा जॉब तुम्हाला करावा लागेल. ओके, तर यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेले आहेत 20 जानेवारी 2024 पासून आणि तुमची अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे 19 फेब्रुवारी 2024 पर्यंत. तर मित्रांनो, यामध्ये डेट खूप कमी आहे, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर फॉर्म भरायचा आहे आणि डेट ही वाढत नाही शक्यतो. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फॉर्मॅटप्रमाणे एक महिन्याचा कालावधी त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. तर पदाचं नाव जे आहे ते असणार आहे असिस्टंट लोको पायलट, ज्याला ALP ह्या शॉर्ट फॉर्मने देखील ओळखलं जातं. लेवल 2 च्या सातव्या वेतन आयोगाप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळेल. इनिशियल पे तुमचा असणार आहे 19,900 रुपये. एज लिमिट यामध्ये असणार आहे 18 ते 30 वर्ष. टोटल व्हॅकन्सी जर आपण पाहिल्या तर 5696 जागांसाठीची ही भरती होणार आहे, परंतु यामध्ये जागा ॲड ऑन देखील होणार आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर फॉर्म भरून आपल्याला व्यवस्थित फॉर्म भरायचा पण आहे. त्याच्यावरती एक डिटेलमध्ये व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. ओके, तर मित्रांनो, RRB wise या ठिकाणी वॅकन्सी पण त्यांनी दिलेली आहेत. खाली आपण त्याबद्दलची माहिती घेऊया, कोणत्या RRB मध्ये किती जागा आहेत. तर खाली येऊया. खाली आल्यानंतर मेडिकल फिटनेस तुमचा या ठिकाणी अत्यंत गरजेचा आहे. त्याचबरोबर एज लिमिट आपण पाहिलंच 18 ते 30 वर्ष आहे. सिलेक्शन ऑफ RRBs, तर मित्रांनो ह्या ज्या जागा आहेत त्या RRB wise divide झालेल्या आहेत आणि तुम्हाला कोणत्या तरी एकाच RRB तुम्ही अप्लाय करू शकता. तुम्हाला वाटलं मुंबईचं करायचंय, मुंबईचं करा. तुम्हाला वाटलं दिल्ली करायचंय, दिल्ली करा. सिकंदराबाद करायचंय, सिकंदराबाद करा. तुम्हाला वाटेल ते करा, पण कोणत्या तरी एकाच करायचं, एवढं लक्षात ठेवायचंय. खाली येऊया. खाली आल्यानंतर जर आपण पाहिलं तर डिटेल फील, पहिल्यांदा तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, त्यासाठी मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर आता मित्रांनो पाहूया आपण शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट. ओके, तर पहिली जी होईल ती तुमची CBT 1 होणार आहे, त्याच्यानंतर CBT 2 आहे. तर CBT 2 साठी 15, म्हणजे एका जागेसाठी 15 जण असे CBT 2 साठी बोलवलं जाईल. तर ही जी एक्झाम आहे याच्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण असेल, ते आपण डिटेलमध्ये पुढे पाहूया. तर खाली येऊया, बाकीचे महत्त्वाचे पॉईंट्स या ठिकाणी पाहून घेऊया. ओके, तर मित्रांनो यासाठी एज लिमिट तर आपण पाहिलेलंच आहे. आता एज रिलॅक्सेशन हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. जर तुम्ही SC ST मधनं असाल आणि तुमच्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर 5 वर्षाची सूट तुम्हाला या ठिकाणी मिळेल. OBC वाल्यांसाठी विथ नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुम्हाला 3 वर्षाची सूट मिळेल. आता सगळा फॉर्मॅट हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. ओके, तर खाली येऊया. खाली आल्यानंतर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी अप्पर एज लिमिट दिलेलं आहे. जनरल आणि EWS वाल्यांसाठी अप्पर एज लिमिट या ठिकाणी असणार आहे 2 जुलै 1994च्या नंतरचे ज्यांचा जन्म आहे ते या ठिकाणी अप्लाय करू शकतात, अगोदरचे अप्लाय करू शकत नाही. OBC वाल्यांना 2 जुलै 1991चा क्रायटेरिया आहे. SC ST वाल्यांना 2 जुलै 1989चा क्रायटेरिया या ठिकाणी असणार आहे. आणि लास्ट डेट असणार आहे लोअर म्हणजे ज्यांचा जन्म 1 जुलै 2006च्या नंतर झाला ते या ठिकाणी अप्लाय करू शकत नाही. ओके, तर मित्रांनो इसेन्शियल क्वालिफिकेशन आता पाहूया. या ठिकाणी एक्झामिनेशन फी एक महत्त्वाचा पॉईंट आहे, तो पहिल्यांदा पाहून घेऊया. मित्रांनो जर तुम्ही जनरल असाल, OBC असाल, EWS असाल तर तुम्हाला या ठिकाणी 500 रुपये एक्झामिनेशन फी द्यायची आहे आणि ही एक्झामिनेशन फीमधले 400 रुपये तुम्हाला परत देखील मिळतात. मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही CBT 1 देता, तर CBT 1 तुम्ही जर IPR केली तर तुम्हाला 400 रुपये रिफंड या ठिकाणी मिळून जातील. त्यानंतर मित्रांनो SC ST वाले जे असतील त्यांना या ठिकाणी 250 रुपये फी आहे, विथ महिला कॅन्डिडेटसाठी पण 250 रुपये या ठिकाणी फी असणार आहे. जर तुम्ही CBT 1 देताय तर 250च्या 250 या ठिकाणी तुम्हाला मागे मिळतील. तर मित्रांनो याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे की इथे EWS economical backward classes हा EBC नावाचा एक पार्ट आहे. EBC आणि EWS मध्ये आपल्याला गफलत करायची नाहीये. तर EBC वाल्यांना हे कुठलंही आरक्षण नाही, फक्त तुम्हाला फी स्ट्रक्चरमध्ये 250 रुपये या ठिकाणी फी भेटेल. तुम्हाला कोणत्याही आरक्षणासाठी तुम्ही पात्र नाहीत. परंतु जर तुमच्याकडे EWS असेल तर तुम्ही नक्कीच आरक्षणासाठी पात्र आहात, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्हाला EWS मधनं फॉर्म भरायचा जर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल, आणि जर तुम्हाला फी स्ट्रक्चरचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही EBC economical backward क्लासेसमधून फॉर्म भरू शकता. मेथड ऑफ फी पेमेंट जर आपण पाहिलं तर मित्रांनो ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरायचा, UPIच्या माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. EWS साठी जर आपण पाहिलं, EBC साठी जर पाहिलं तर EBC साठी पाहूया. तर मित्रांनो ज्यांचं उत्पन्न 50,000 पेक्षा कमी आहे असे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात EBC backward क्लासच्या अंडर. तर तुम्हाला जे सर्टिफिकेट आहे बेसिकली आपलं तहसीलदाराचं जे सर्टिफिकेट जे असतं इन्कम सर्टिफिकेट ते तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, किंवा तुमच्याकडे BPCL card असेल तर तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. तर तुम्ही या ठिकाणी ह्या 250 रुपये फी स्ट्रक्चरसाठी पात्र आहात. त्यानंतर रिफंडेबल जर तुम्हाला मी सांगितलं असं काय, पहिली CBT दिल्यानंतर तुमचे पैसे मागे येतात, पण तुम्हाला एक्झामिनेशनला पात्र म्हणजे तुम्ही द्यावे लागते. त्यानंतर EWS जो की तुम्हाला माहितीच आहे, 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे, 5 एकरपेक्षा कमी लँड पाहिजे, रेसिडेन्शियल एरियाचा क्रायटेरिया आहे, तो तुम्ही एकदा वाचून घ्या. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फॉर्मॅटमध्ये हे तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकत नाही, हे लक्षात ठेवायचे. आणि तुम्हाला वाटेल की मी एखादं आत्ता तात्पुरतं अपलोड करतो आणि नंतर हे करतो, नाही मित्रांनो, तुम्हाला सपशेल या ठिकाणी बाहेर काढणं जाईल, because खूप स्ट्रिक्टली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी होत असतं. खाली येऊया, खाली आल्यानंतर बाकीचे पॉईंट्स आपण या ठिकाणी पाहूया. त्यामध्ये रिक्रुटमेंट प्रोसेस जी प्रोसेस आहे त्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा जी आहे 5 स्टेजमध्ये एक्झामिनेशन आहे. पहिली स्टेज असणार आहे ती CBT 1 आहे, दुसरी आहे CBT 2 आहे, तिसरी जी असणार आहे कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि सगळ्यात शेवटी तुमचं मेडिकल एक्झामिनेशन होईल. बेसिकली पहिल्या 3 स्टेज खूप महत्त्वाच्या आहे तुमच्यासाठी. त्या 3 स्टेज जर तुम्ही पार करताय तर नक्कीच तुम्हाला असिस्टंट लोको पायलट ALPचा जॉब 100% लागणार म्हणजे लागणार याची मी गॅरंटी देतो.
ओके, फर्स्ट CBT stage. आता फर्स्ट जी CBT आहे ती बेसिकली स्क्रीनिंग टेस्ट आहे. याचा तुमच्या फायनल सिलेक्शनवरती कुठलाही एक संबंध नाही आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता याचा पॅटर्न पाहूया. तुमचे 60 मिनिटाचा कालावधी तुम्हाला असेल, 75 क्वेश्चन असतील, प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क, 1/3 निगेटिव्ह मार्किंग असेल. नॉर्मलायझेशन या ठिकाणी होईल. त्यानंतर मित्रांनो जर आपण पाहिलं तर मिनिमम पासिंग क्रायटेरिया अनरिझर्व EWS वाल्यांसाठी 40% आहे, OBC वाल्यांना 30% आहे, SC ST वाल्यांना पण 30% आहे, ST वाल्यांना 25% क्रायटेरिया या ठिकाणी असणार आहे. तर या ठिकाणी जर आपण पार्ट्स पाहिले तर मॅथमॅटिक्स असेल, मेंटल ॲबिलिटी आहे, जनरल सायन्स आहे, जनरल अवेअरनेस या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. CBT 2 साठी जर तुम्ही पात्र होताय तर मित्रांनो CBT 2 खूप डेंजर असते, कारण की माझे CBT 1 crack झाले होती, CBT 2ला मी गुंतलो होतो. ओके, तर आता आपण या ठिकाणी पाहूया CBT 2 मध्ये मित्रांनो बेसिकली एका जागेसाठी 15 जण असे लोकांना CBT 2 साठी या ठिकाणी बोलवलं जातं. तर RRB wise merit वेगळं लागतं. जर तुम्ही मुंबई RRBला अप्लाय केला असेल तर तिथलं मेरिट वेगळं असेल, अजमेरचं मेरिट वेगळं असेल, सिकंदराबादचं मेरिट वेगळं असेल, तर डिपेंड्स अपॉन RRB. Okay, तर मित्रांनो CBT 2 जी तुमची होणार आहे ती पार्ट 1 आणि पार्ट 2 या ठिकाणी होणार आहे. तर पार्ट 2 मित्रांनो क्वालिफाय असणार आहे, पार्ट 1 तुमच्या फायनल सिलेक्शनसाठी त्याचे मार्क्स धरले जातील. बेसिकली पार्ट 1 हा 90 मिनिटाचा असेल, 100 क्वेश्चन त्या ठिकाणी असतील. पार्ट बी मध्ये 60 मिनिटं असेल, 75 क्वेश्चन असतील, 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे. पार्ट बीला तुम्हाला मिनिमम 35% गुण मिळवायचे आहेत, जेणेकरून तुम्ही क्वालिफाय होऊन जाशाल. ओके, त्यानंतर मॅथमॅटिक्स हा एक महत्त्वाचा याच्यामध्ये रोल निभावणार आहे सिलेबसमध्ये. त्यानंतर असणार आहे general intelligence and reasoning, basic science and engineering एक असेल. CBT 2 जर आपण पाहिली तर मित्रांनो CBT 2 मधील पार्ट बी जो टेक्निकल होणार आहे. टेक्निकलमध्ये जो काय सिलेबस आहे तो तुम्ही पाहू शकता, तुमच्या ट्रेडनुसार या ठिकाणी सिलेबस होईल. बेसिकली या भरतीसाठी ITI वाले, डिप्लोमावाले आणि इंजिनिअरिंगवाले अप्लाय करू शकतात. आता तुमचा ट्रेड बघायचा आहे, त्या ट्रेडच्या अकॉर्डिंग तुम्हाला या ठिकाणी MCQ येतील. त्यानंतर खाली येऊया, त्याच्यानंतर असणार आहे computer based aptitude test. Candidate equal to 8, म्हणजे एका जागेसाठी 8 जण या ठिकाणी कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्टला बोलवले जातील. तर ह्या टेस्टसाठी मित्रांनो बेसिकली तुम्हाला एका वेबसाईटवर जायचं आहे, ते वेबसाईट पण तुम्हाला दाखवतो. ह्या वेबसाईट तुम्हाला खूप हेल्पफुल राहिली, रेल्वेची वेबसाईट आहे. याच्यामध्ये व्हर्टिकलच्या अंडर जायचं आहे. व्हर्टिकलच्या अंडर गेल्यानंतर थोडासा लोड घेते, वेबसाईट थोडीशी स्लो आहे. व्हर्टिकलच्या अंडर ट्राफिक, थांबा मित्रांनो थोडासा लोड घेऊया. हां, व्हर्टिकलच्या अंडर तुम्हाला ट्राफिक आणि सायकोलॉजी ह्या पार्टचा पण तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करावा लागेल. हे दोन पॉईंट्स या ठिकाणी महत्त्वाचे आहेत, एवढे लक्षात ठेवायचं आहे. तर बाकीची माहिती पाहूया, या ठिकाणी बाकीची माहिती पाहून घेऊया. एक मिनिट, PDF मध्ये जाऊया. त्याच्यानंतर rdsoindianrailway.gov या वेबसाईटवरून तुम्ही प्रिपरेशन करू शकता. क्वालिफाईंग मार्क्स या ठिकाणी असणार आहेत, 42 मार्क क्वालिफाय असणार आहे. आता स्टेज वाईज याच्यामध्ये पण खूप स्टेजेस असणार आहेत. आता depends must be secure minimum T score of 42 marks in each test battery separately to equaling the CBAT. याच्यानुसार टेस्ट वगैरे होतील. याच्या व्यतिरिक्त तुम्ही एखादी टेस्ट सिरीज पण लावू शकता, जेणेकरून तुम्हाला हेल्पफुल राहील. त्यासाठी प्रथम तर तुम्हाला CBT 1 आणि CBT 2 वरती फोकस करायचा, हा खूप शेवटचा पार्ट आहे. ओके, त्यानंतर शेवटी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर एक मेडिकल एक्झामिनेशन एक तुमची होईल.
आता अप्लाय कसं करायचं आहे मित्रांनो? अप्लाय करताना तुम्हाला कोणत्या तरी एकाच RRBला अप्लाय करायचं आहे. RRBची लिस्ट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. ओके, RRBची लिस्ट या ठिकाणी तुमच्या समोर आहे. त्याच्यानंतर मी RRB दिली नसतं, चुकून माझ्याकडनं माफी मी मागतो त्याविषयी. ओके, अहमदाबाद, अजमेर, बँगलोर, भोपाल, मलाड, चेन्नई, चंदीगड, कोलकाता, पटना, खूप साऱ्या RRBs आहेत. पण आपल्याला RRB मुंबईवरती जास्त फोकस करायचा आहे, कारण का आपल्या जवळ आहे, महाराष्ट्रात आहे, जॉब महाराष्ट्रात असेल मित्रांनो. खाली येऊया. खाली आल्यानंतर बाकीचे महत्त्वाचे पॉईंट्स पाहूया. या ठिकाणी दिलेलं आहे की मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन. आता मित्रांनो तुमचा ITI झाला असेल तर ITIवाले विद्यार्थी अप्लाय करू शकतात. त्यानंतर दहावीचा पाहिजे तुम्हाला, दहावीनंतर ITI पाहिजे, ITI नंतर अप्रेंटिसशिप असेल तरी देखील अप्लाय करू शकता. त्यानंतर दहावीनंतर डिप्लोमा केला असेल mechanical, electrical, electronics, automobile engineering apply करू शकता. त्यानंतर combination of the various stream of this engineering discipline apply करू शकता. इंजिनिअरिंग झाला असेल डिग्री तरी अप्लाय करू शकता. खाली येऊया मित्रांनो, या ठिकाणी टोटल व्हॅकन्सी टेबल दिलेला आहे. हा खूप महत्त्वाचा टेबल आहे आपल्यासाठी. या ठिकाणी मुंबईसाठी पाहूया. बेसिकली वेस्टर्न रेल्वे आहे, सेंट्रल रेल्वे आहे, SCR railway आहे. याच्यामध्ये व्हॅकन्सी टेबल तुम्ही पाहू शकता. Unreserved, SC, ST, OBC, EWS total जागा या ठिकाणी आहेत. तर टोटल जागा असणार आहे SCR railway सेक्शनमध्ये 26 जागा आहेत. त्यानंतर वेस्टर्न रेल्वेमध्ये 110 जागा आहेत. त्याच्यानंतर सेंट्रल रेल्वेमध्ये 411 जागा या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. टोटल जागा 500च्या वरती, 550च्या जागा आसपास जाऊ शकतात. त्यामुळे तुमच्यासाठी जाहिरात खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. Don't miss, okay, don't miss. असा मौका परत येत नाही. 3-3 वर्षानंतर ॲडव्हर्टाइजमेंट येतात. लिटरली सांगतो, एकदा चान्स गेला तर नक्की तुमचं वय निघून जाईल, पण परत चान्स येणार नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्यामुळे नक्कीच तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं, लवकरात लवकर फॉर्म भरायचा आहे. कुठली या ठिकाणी हे करायचं नाही फालतूगिरी. ओके, तर मित्रांनो काही तुम्हाला डाऊट असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, याच्यावरती नवीन नवीन व्हिडिओ आपण टाकणार आहोत रेल्वेच्या विषयी. ओके, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. Thank you so much video पाहिल्यापर्यंत.